नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या एका नवीन आणि सुंदर अनुभवाला सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला अमृतसर येथील स्वामी सेवेकरी ताई सौ उज्ज्वला कामोठे या ताईंचा हा चित्तथरारक अनुभव त्यांच्याच शब्दात सांगणार आहे. स्वामी किती साक्षात आहेत याची प्रचिती आणणारा, हम गया नहीं जिंदा है हे सिद्ध करणारा आजचा हा दिव्य अनुभव. ही घटना घडली आहे अमृतसर येथील आणि पुढील संपूर्ण अनुभव आपण ताईंच्याच शब्दात ऐकूयात. पण तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. तर या ताई म्हणतात, खरं तर आम्ही मूळ नांदेड इथून आहोत, मात्र गेली काही वर्ष माझ्या मिस्टरांची ड्युटी ही अमृतसर येथे असल्याने आम्ही येथेच वास्तव्यास आहोत. खरं तर माझे मिस्टर हे आर्मीमध्ये आहेत आणि आमच्या लग्नाला 21 वर्ष होऊनही आम्हाला अजूनही मूल बाळ असं कोणीच नाही. मिस्टर ड्युटीवर निघून गेल्यावर घरी मी एकटीच असायचे. बऱ्याच वेळा मला करमत नसायचं, एकटं राहून काय करायचं समजत नसायचं आणि मग मी मोबाईल घेऊन सहज त्यावरचे व्हिडिओ बघत असायचे. आणि अशातच एके दिवशी मी एका चॅनलवर व्हिडिओ बघितला. खरं तर चिंचपोकळी येथील स्वामी मठात स्वामींचा झालेला तो चमत्कार होता आणि तो व्हिडिओ मी त्या दिवशी जवळपास 8 ते 10 वेळा बघितला आणि मनात शंका आली, खरंच हे स्वामी समर्थ इतके साक्षात असतात का? असे चमत्कार करतात का? व्हिडिओच्या खाली खूप कमेंट्स वाचल्या, अनेक लोकांचे अनुभव पाहिले आणि मग इच्छा झाली आपणही स्वामी सेवा करावी. मग मी सुद्धा स्वामी मार्ग निवडला. घरातील कामं आवरली की मी स्वामी समर्थांची सेवा करत असे. खरं तर मी हे सर्व काही करायचे हे सगळं लपून करत होते, कारण माझ्या मिस्टरांना यावरती विश्वास नव्हता. ते हे सर्व काही मानत नव्हते. मात्र शेवटी एका दिवशी त्यांनी हे सर्व पाहिलं आणि आमचं खूप जोराने भांडण झालं. ताई म्हणतात, ते मला स्वामी सेवा करण्यास सक्त विरोध करू लागले. मी स्वामी सेवा सोडून द्यावी आणि मनातून अगदी स्वामींचा विचार काढून द्यावा असं त्यांचं म्हणणं होतं. अगदी रोजच्या भांडणांपायी मी शेवटी स्वामी सेवा सोडून दिली. मात्र मनातून मी अखंड महाराजांचा जप करत होती. मात्र आता ही मूर्ती कुठे ठेवायची हा प्रश्न होता. मिस्टरांनी मला ती मूर्ती पाण्यात विसर्जित करण्यास सांगितली होती. मात्र मी ती विसर्जित करू शकत नव्हती, कारण माझ्यासाठी ती मूर्ती नव्हती, ते माझे स्वामी होते. मग मी भीतीपोटी ही मूर्ती घरातील तांदळाच्या टाकीत ठेवली. मी रोज सकाळी ती उघडून स्वामींना नमस्कार करायचे, त्यांची माफी मागायचे आणि रोज महाराजांना मुजरा देखील करायचे.
अगदी माझे स्वामी टाकीत होते, मात्र तरीही मला ते नेहमी तिथे खुश वाटायचे, कारण ते प्रत्येक वेळी माझ्या संकटकाळीन धावून यायचे, माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायचे. मी जेव्हाही त्यांच्याकडे पाहायचे त्यावेळी ते मला हसतानाच दिसायचे. ताई म्हणतात, खरं तर माझ्या मिस्टरांना याबद्दल काहीच माहिती नव्हतं आणि बघता बघता अशीच 8 वर्ष गेली. मी स्वामींना फक्त एकच प्रार्थना करत होते की स्वामी, कधीतरी असा चमत्कार करा की माझ्या घरातील प्रत्येकाचा तुमच्यावर विश्वास बसला पाहिजे. माझे महाराज साक्षात आहेत याची प्रचिती द्या. आणि त्यावेळी माझे सासू आणि सासरे देखील घरी आले होते. बरोबर 8 वर्ष झाली असतील आणि त्या दिवशी सोमवार होता. मिस्टर एका सीमेवरील मोठ्या मिशनसाठी 8 दिवसासाठी एका रेस्क्यू ऑपरेशनसाठी जाणार होते आणि त्या दिवशी त्यांनी मला त्यांची बॅग पॅक करून ठेवण्यास सांगितले. ताई म्हणतात, ते मिशनसाठी जाणार असले की खरं तर मला खूप भीती वाटायची आणि यावेळेस मात्र मला जास्तच भीती वाटत होती. मी फक्त महाराजांवरती विश्वास ठेवून त्यांना पाठवायचे, पण यावेळेस त्यांना पाठवण्याची इच्छा अजिबात नव्हती. ते म्हणतात ना की काहीतरी अघटित होणार असलं की आपल्याला आधीच कळतं आणि तसंच मला त्या दिवशी झालं होतं. मात्र त्यांना नको जाऊ म्हटलं तर मीच चुकीचा आणि अपशकुनी विचार करते म्हणून पुन्हा मला ते बोलतील, म्हणून मी काहीच बोलले नाही. मात्र त्या रात्री मला झोप येत नव्हती. सकाळी 7 वाजता मिस्टरांना घरातून निघायचं होतं. घरात सगळे अगदी झोपले होते. मात्र रात्रीचा 1 वाजला तरी मला झोप येत नव्हती. 1:30चा तो सुमार होता आणि त्याच वेळेस त्या टाकीतून अगदी काहीतरी खडबडण्याचा आवाज आला. ताई म्हणतात, आधी वाटलं घरातून किंवा एखादा उंदीर असेल म्हणून मी लक्ष दिलं नाही. मात्र काही वेळाने त्या टाकीतून जोरजोराने आवाज येऊ लागला. सुरुवातीला वाटलं काहीतरी भास असेल म्हणून मी पुन्हा दुर्लक्ष केलं. मात्र त्यानंतर पुन्हा तो आवाज वाढत गेला आणि जेव्हा मी टाकी उघडून पाहिली तर जी स्वामींची मूर्ती मी तांदळात लपून ठेवली होती ती मूर्ती चक्क बाहेर आली होती. मी पुन्हा ती मूर्ती आत ठेवली आणि कोणाला बघायला नको मी म्हणून झोपून गेले. मी झोपण्याचा प्रयत्न करत होते, मात्र काही केल्याने मला झोप येत नव्हती. ताई म्हणतात, काही वेळाने पुन्हा तोच आवाज येऊ लागला आणि यावेळेस माझ्यासोबत माझे मिस्टर देखील उठले. जेव्हा त्यांनी हे सर्व पाहिलं, ती मूर्ती पूर्ण बाहेर आली होती. मग मिस्टरांना मी सर्व काही सत्य सांगितलं आणि पुन्हा एकदा त्यावर जे व्हायचं तेच झालं. पुन्हा आमचं भांडण झालं, पण यावेळेस ती मूर्ती चक्क त्यांनाही प्रकाशित होताना दिसत होती. महाराज हसत आहेत, आपल्याकडे डोळे फिरवत आहेत हे स्पष्ट त्यांनाही जाणवत होतं. त्यावेळेस त्यांचा थोडासा विश्वास बसला.
मात्र आज हा अचानक चमत्कार कसं घडलं हे कळत नव्हतं. आणि ती मूर्ती आम्ही तांदळातून बाहेर काढून चौरंगावर ठेवली. पहाटेचे 3 वाजले होते. आम्ही आता थोडं झोपू म्हणून अंग टाकलं आणि त्या पहाटेच्या स्वप्नात साक्षात ही मूर्ती जशीच्या तशी यांच्या स्वप्नात आली. महाराज चक्क मिस्टरांसोबत बोलत होते, आता तुला गरज आहे, आमची गरज आहे, हम गया नहीं जिंदा है. हे वाक्य सारखं यांच्या स्वप्नात येत होतं. सारखं महाराजांची ती प्रतिमा येत होती. महाराज यांच्यासोबत बोलत आहेत हे दिसत होतं. आणि मिस्टरांनी सकाळीच हे सर्व मला सांगितलंही. ताई म्हणतात, सकाळ झाली, हे जायला निघाले आणि पुन्हा ह्या मूर्तीतून महाराज बोलत आहेत हे सगळं जाणवू लागलं. एक आवाज, एक दिव्य प्रकाश या मूर्तीतून बाहेर पडत होता. अगदी माझ्या सासू आणि सासऱ्यांनी देखील हा चमत्कार पाहिला होता. ताई म्हणतात, माझे मिस्टर त्या रिस्की ऑपरेशनसाठी निघाले. 8 दिवसानंतर ते परत येणार होते. खरं तर ते कुठेही अशा गोष्टींसाठी गेले की त्यांचा कॉल किंवा मेसेज लागत नव्हता. 8 दिवसात ते परत येणार होते. मी 8 दिवस त्यांची वाट बघितली, मात्र त्यांचा काहीच पत्ता लागला नाही. 9 दिवस झाले, 10 दिवस झाले, मात्र कॉल किंवा मेसेज काहीच आला नाही. 8 दिवस मात्र त्यांचा काहीच पत्ता लागला नाही. 9 दिवस झाले, 10 दिवस झाले, मात्र कॉल किंवा मेसेज काहीच आला नाही. 8 दिवसासाठी सांगून गेलेला माणूस 10 दिवस आला नाही. म्हणून मी चौकशी सुरू केली. मात्र बरोबर 12व्या दिवशी कॉल आला आणि हा कॉल हॉस्पिटलमधून होता. आम्हाला अगदी अर्जंट तिथे बोलवलं होतं आणि आम्ही तातडीने गेलो होतो. तेव्हा कळालं की जे 11 लोक रिस्की ऑपरेशनसाठी गेले होते त्यात फक्त हे एकटेच दादा वाचले होते. या दादांच्या तोंडातून अगदी श्री स्वामी समर्थ महाराज बोलत आहेत असंच त्या क्षणी वाटत होतं. ताई म्हणतात, ज्यावेळेस मी त्यांना भेटली सगळ्यात आधी त्यांच्या तोंडातून श्री स्वामी समर्थ असंच बाहेर पडलं. महाराजांनीच त्यांना वाचवलं होतं, कारण त्यावेळेस जे कोणी सर्व गेले होते ते सर्व शहीद झाले होते. मात्र या दादांना वाचवायला साक्षात महाराज तिथे पोहोचले होते. कारण जो हल्ला झाला त्या गाडीत हे दादा पुढे 8 मीटरवरून एकटेच बसणार होते आणि वाटेत हा हल्ला होऊन तिथेच सर्व शहीद झाले होते. दादा म्हणतात, खरं तर मी त्यांच्या सोबत बसणार होतो, मात्र त्या पहाटेच्या स्वप्नात मला महाराजांनी सांगितलं होतं, तू त्यांच्यासोबत गाडीत बसू नको, तू एकटाच पुढे बस. आणि तेच सारखं माझ्या डोक्यात होतं, महाराज खरंच साक्षात आहेत का हे मलाही बघायचं होतं. आणि म्हणून मी पुढे 8 मीटरवरून या गाडीत बसणार होतो. मात्र वाटेत येत असतानाच हा हल्ला झाला आणि त्यात 11च्या 11 जण शहीद झाले.
ताई म्हणतात, फक्त त्या स्वप्नाने माझे मिस्टर वाचले होते. महाराजांनी माझ्या मिस्टरांना आणि माझा संसार वाचवला. महाराज आमच्या सोबत बोलतात. आम्ही जे काही बोलतो ते सर्व महाराज ऐकतात. आम्ही ठेवलेलं नैवेद्य देखील ग्रहण करतात. बऱ्याच वेळा ठेवलेलं पाणी हे आपोआप कमी होतं. बऱ्याच वेळा कुठलेही फळ ठेवलं किंवा कुठलाही पदार्थ ठेवला तर तो महाराजांच्या प्रतिमेला चिकटलेला असतो. आणि त्याहूनही मोठी प्रचिती म्हणजे 21 वर्षानंतर आत्ताच मी प्रेग्नंट आहे. तीही इच्छा महाराजांनी पूर्ण केली. 11 गुरुचरित्र पारायणाच्या संकल्पात अगदी 7व्याच पारायणाला मला ही गुड न्यूज मिळाली. ताई म्हणतात, लवकरच हा देखील अनुभव सर्वांसोबत शेअर करणार आहे. खरंच स्वामींचे ऋण कितीही फेडले तरी ते कमीच आहेत. स्वामी आयुष्यात आले, स्वामी जीवनात आले आणि पूर्ण जीवन बदललं. एका वेळी आमच्या घरात विश्वास नव्हता, मात्र प्रचिती आज अशी घडवली की प्रत्येक जण स्वामी सेवेत आला, स्वामी मार्गात आला. या स्वामी सेवेने आयुष्याला एक नवीन वळण दिलं. ताई म्हणतात, खरंच स्वामी सेवा करा, कारण स्वामींशिवाय दुसरं काहीच या जगात नाही. खरंच अशक्य ही शक्य करतील स्वामी. भक्तांनो, ज्यावेळेस हा अनुभव मी ऐकला, अगदी अंगावरती शहार येत होते, डोळ्यात पाणी येत होतं. खरंच श्री स्वामी समर्थ महाराज किती साक्षात आहेत याचं सर्वात मोठं उदाहरण आणि सर्वात मोठा आजचा हा अनुभव होता. हम गया नहीं जिंदा याची आज पुन्हा एकदा प्रचिती आली. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंट करा आणि पुढचे असेच अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.